तळे हिप्परगा येथे आम्ही डिपार्टमेंटचे लोक आहोत अशी बतावणी करून एका महिलेचे 1,60,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या पाटल्या अज्ञात चोरट्यांकडून लंपास. फिर्यादी सिंधू गोविंद भोरे, वयवर्ष 65, राहणार एकरूप, तालुका उत्तर सोलापूर यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी व त्यांचे पती मोटरसायकलवरून सोलापूर येथून त्यांच्या एकरूख येथील घरी तुळजापूर रोडवरून जात होते. तळे हिप्परगा शिवारात असलेले हॉटेल प्राचीच्या पुढे गेल्यावर फिर्यादीच्या पाठीमागून एक काळ्या रंगाच्या मोटरसायकलवरून आलेल्या दोन अनोळखी इस्मानी त्यांना रोडच्या कडेला थांबवून, आम्ही डिपार्टमेंटचे लोक आहोत, पुढे दोन खून झाले आहेत, तुमच्याकडील सोन्याचे दागिने काढून पिशवीत ठेवा, नाहीतर पुढे आणखीन डिपार्टमेंटचे लोक थांबले आहेत, तुम्ही दागिने पिशवीत ठेवले नाही तर ते तुम्हाला दंड करतील, असे सांगून फिर्यादीच्या हातातील 1,60,000 रुपये किमतीच्या पाटल्या काढून घेतल्या. म्हणून दोन्ही अज्ञात चोरट्यांवर तालुका पोलीस ठाण्यात दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार भंडारी हे करीत असल्याची माहिती रविवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास सोलापूर ग्रामीण पोलीस दलांकडून पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.